हे पहा आम्हाला हे पहिलेपासूनच माहिती होतं इथं दबावाखाली राजकारण चालू आहे कारण एके दिवशी शेवटच्या सभेला धनंजय मुंडे साहेबांना शेवटच्या सभेत सांगितलं होतं सगळ्यांना की तुम्ही शांत राहा आणि मी शेवटच्या तुम्ही फक्त मतदान होऊ द्या बाकीचं मी काय करायचं ते करतो आणि त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं कार्य चालू केलेलं आहे आणि आम्ही रितसर तीन तारखेला म मतदान काउंटिंग होती तीन तारखेलाच आम्ही आम्हाला मतदान जिथं यंत्र ठेवलेत त्याची सुरक्षेसाठी आम्हाला सुद्धा तिथं पाहत्या पाहण्यात हो। यावं याच्यासाठी आम्ही रितसर पत्र दिलेलं आहे आणि चार वाजून त्रेचाळीस मिनटाला आम्ही पत्र दिलं पण पाच तारखेपर्यंतसुद्धा त्यांचा कुठलाही निर्णय आला नाही पण आम्हाला त्यांनी परवानगी दिली होती तोंडीत की तुम्ही इथं या आणि सह्या करून जा जा पाहणी करून आणि मी स्वतः दोन ते तीन वेळेस मीडियासोबतच मी तिथं गेलेलो आहे मतदान यंत्र ज्या रूममध्ये ठेवलं आहे तिथे गेलो पाहणी केली आणि सह्या करून वापस आलो तिथं कुणालाही जायची एंट्री नव्हती पण आम्ही वरी खाली करण्यापेक्षा किंवा कुणी पण तिथं जाऊ नये म्हणून आम्ही एक मागणी केली होती की के, आम्हाला रूमला ते सी सी टी व्ही लावून खालीच द्या म्हणजे वरी कोणीही जाऊ नये पण त्यांनी ते न करता पोलिसांची बदली झाली ते शिफ्ट बदलली आणि आम्हाला हकलून लावलं त्यांनी तिथून काय झालं नेमकं काय झालं काहीही झालं नव्हतं आम्ही त्यांना रितसर अतरायचं किंवा थंडी आणि ताप थंडी असल्यामुळं आम्ही त्यांना फक्त बसायला खुर्च्या टाकले होते त्यांनी आणि आम्ही गाद्याची मागणी केली ती गाद्यासाठी आटो आला होता तर त्यांनी आम्हाला हाकलून लावलं पण हे कुणाच्या तरी दबावाखाली काम कर करायले आहेत मी याच्या आधी पण मीडियाला सांगितलं होतं हे लाटकर साहेब हे काम वाघमारे साहेब वाघमारे साहेब आणि हे हे संतोष रोडे हे दबावाखाली काम करतात याच्या आधी लोकसभेला सुद्धा हेच होते विधानसभेला सुद्धा हेच होते आता परत नगर परिषदेला सुद्धा हेच आहेत कुठलाही आमच्याबरोबर संवाद करत नाहीत पत्र दिलं तर चौथ्या दिवशी आम्हाला काल पत्र इश्यू केलं आहे आणि त्याच्या आधी पोलिसाच्या हातानं आम्हाला जे पाहणी करायला होतं आमच्या उमेदवारालासुद्धा बेदम मारलेलं आहे पोलिसाच्या हातानं ह्यांच्या हातात कायदा आहे पण या कायद्याचं रूप ते अतिशय खालच्या दर्जाचं ते जनतेला वागणूक देत आहे कायद्याचा वापर करून आणि ह्यांना संविधानाचा कुठलाही हे नाही बाळगलेलं नाही त्यांनी आपण तक्रार हपा आम्ही इलेक्शन कमिशनरला तक्रार केलेली आहे इथला निवडणूक आयोग आणि कशा कशा पद्धतीनं आत्तापासून आहे जे काही यांच्याकडून झालेलं आहे ते आम्ही पत्तरशीर रितसर त्या आम्ही लेखी दिलेला आहे पण आता त्यांनी कुणाच्या तरी ऐकून आणि कुणाचा फोन आला होता त्या दिवशी आम्हाला हाकलायला लाटकर साहेबाच्या आणि ह्याची ह्याचे सुद्धा त्यांनी फोनचे कॉल रेकॉर्डिंग तपासावेत त्या तिघाचे तिन्ही अधिकाऱ्याला किती वेळेस मंत्र्याचे आणि आमदाराचे फोन आलेत कुणाच्या दबावाखाली काम करायलेत किंवा मुख्यमंत्र्याचे आलेत हे सगळं तपासावं आणि सगळं तुम्हाला बाहेर निघाल जे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल नगरपालिकेतील गाड्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष सोळंके यांनी असं म्हटलं होतं की या सगळ्या माते फिरूनवर कारवाई करावी आणि त्यांच्यावर अज अजन्म निवडणूक लढण्याची बंदी देखील घालावी कोण म्हणलं कोण म्हणलं अजून सोळंके हे मागणी केली राष्ट्रवादीचे के मुगांबोला खुश करण्यासाठी हे सांबाने घेतलेली भूमिका आहे असे सांबा हे दीड दीड रुपयाला हे इकडून तिकडून उड्या मारणार हे सांबा आमच्या परळीतला हे सांबा आहे पण त्याला माहित नाही गब्बर एकीकडेच आहे आणि हे मुगॅंबोला खुश करायला हे यायचं काय आम्ही कुणी मनावर घेत नाही